नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं Bol kabaddi या युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण ठाणे येथे होणाऱ्या 72वी वरिष्ठ गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेत सहभागी होणाऱ्या नाशिक शहर पुरुष कबड्डी संघाची ओळख करून घेणार आहोत. नाशिक शहर संघ या स्पर्धेसाठी सज्ज झाला आहे. चला तर जाणून घेऊया या संघाविषयी सविस्तर माहिती. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. नाशिक शहर संघाचा कर्णधार म्हणून अनुभवी प्रो कबड्डी स्टार आकाश शिंदे याची निवड करण्यात आली आहे. सोबतच संघामध्ये विशाल दातीर, साहिल निले, प्रसाद मते, स्वप्नील जाधव, ओंकार पोकळे, पवन भोर, दीपक आहिरे, अक्षय पवार, साकिब सय्यद, अमित पवार व प्रसाद हलदे या खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. या संघाचे प्रशिक्षक म्हणून अनुभवी प्रशिक्षक राम कुमावत सर, तर संघ व्यवस्थापक म्हणून ज्ञानेश्वर दरेकर यांची निवड करण्यात आली आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, नाशिक शहर संघ या स्पर्धेचे विजेतेपद मिळवू शकेल? कमेंट करून नक्की सांगा. नाशिक शहर संघाला या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.